Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अरे देश के नौजवानों, एक किसान का केला है. यह मंडी में एक किसान खुद आया है. ये पचास रुपए डजन से केला खा लो और वजन बढ़ा लो. दो हजार चौबीस में ये सभी के हाथ में केला ही होगा. आपके बार चार सौ पार चार लाख आहे. खासदार संजय काका ना हिलेगा ना डोलेगा, ये देश आगे चलता रहेगा. ये मोदी की स्टाईल है. देशाला पर्याय नाही मोदी शिवाय.
Doctor D Y Patil public school Vita C B S E. नवीन व प्रशस्त इमारत, पन्नास हजार स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. I I T, JEE आणि नीटसाठी आठवी पासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, तायक्वांदो प्रशिक्षण, योगा प्रशिक्षण, स्केटिंग, आर्चरी, संगीत क्लास, गिटार प्रशिक्षण, डान्स. आमचा पत्ता सुळकाई रोड, हनुमंतनगर, विटा.
अरे देश के नौजवानों, एक किसान का केला है. यह मंडी में एक किसान खुद आया है. ये पचास रुपए डजन से केला खा लो और वजन बढ़ा लो. दो हजार चौबीस में ये सभी के हाथ में केला ही होगा.
तासगाव वासुंबे वीस वीस वर्षापूर्वी खासदार संजय काका पाटलांनी वासुंबे गावाला स्वतःच्या शेतातलं पायपा काढून दिलं आम्हाला पाण्याच्या टाकीत टाकण्याकरता वीस वर्षापूर्वी. ह्यो आजचा नेता नाही, माझं पहिलं मतदान संजय काका पाटलाला आहे आणि गोरगरिबासाठी जनतेकरता साठी लढणारा नेता आहे ह्यो. म्हणून हे सगळे आम जनता आलेलं आहे. हे भाड्यानं आणलेलं नाही, पदरच्या पैशानं आणलेलं आहे. हे भाडोते जत्रा नव.
त्यामुळे यंदा काका हॅट्रिक करतील.
आपके बार चार सौ पार चार लाखच आहे. खासदार संजय काका ना हिलेगा ना डोलेगा, ये देश आगे चलता रहेगा. ये मोदी की स्टाईल है.
सांगलीमध्ये चार लाखाचं लीड गेल म्हणताय तुम्ही. दोन वेळा चौदाला घेतलं नाही, एकोणीसला घेतलं नाही, मग ह्या वेळेला का विश्वास वाटतोय?
अहो आता हे परिवर्तनाची लाट आहे, देशाला पर्याय नाही मोदी शिवाय. ना खाऊंगा ना खाणे दूंगा.
आपण का काकावरती विरोध विरोधक असं म्हणतायत काकांना की का येतो येतो काकांवरती विरोधक असे म्हणतायत की काकांनी दहा वर्षात कामच केलं नाही, जे आश्वासन.
अहो सत्तर अहो या सत्तर वर्षात सत्तर वर्षात काँग्रेसनं लुबाडाशिवाय काय केलं नाही? सत्तर वर्षात काय दिलं? काय दिलं? अहो, गोरगरीब जनतेला आता गहू, तांदूळ, पैसा अडका कुठं मिळतो या? अहो, शेतीला पाणी. अहो, काँग्रेसच्या काळात लाईट कनेक्शन तोडायला यायची, आता फिरकत नाहीत. डीपी, आता डीपी कुठनं आलं? आता डीपी कसा चालतो या? आता लाईट कुठनं येते या? अहो, ह्यो शेतीचा विकास आहे, एकच आहे, नरेंद्र मोदी शिवाय पर्याय नाही.
काकांच्यात काकांच्यात प्रचंड जोश दिसतोय, उत्साह दिसतोय. तुमचं वय किती काका?
अहो, माझा आता वय एकोणपन्नास आहे.
बर, मग आता सात मे पर्यंत असा जोरात प्रचार राहील.
अहो, घराकडे सुद्धा जात नाही, घराकडे जात नाही. आज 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 गुलालच लावलाय आम्ही आता.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.